महाराष्ट्रातील तमाम आयुष आणि होमिओपॅथीसाठी म्हणजेच एम बी बी एम एस आणि बी एच एम एससाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आज एकवीस डिसेंबर या दिवशी सर्वांना एक खुशखबर घेऊन येत आहे. महाराष्ट्र सी ई टी सेल नुसार neet U G दोन हजार चोवीसच्या बी एम एस आणि बी एच एम एसच्या एन सी आय एस एमच्या National Commission of Indian System of Medicine, ज्याला आपण एन सी एस एम म्हणतो, आणि आयुष मिनिस्ट्रीच्या गाईडलाईननुसार जी काही डेट आपल्याला लास्ट डेट वीस डिसेंबर दोन हजार चोवीसची होती, ती डेट आपल्याला वाढवून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या नीट काउन्सिलिंगच्या आयुर्वेद आणि होमिओपॅथीच्या ॲडमिशनसाठीची वाढ करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यासाठी नवीन एकदा सेपरेट एक खास राऊंड करण्यात आलेला आहे आणि या राऊंडमध्ये आपल्याला भाग घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता. हे खुशखबर सांगण्यासाठी मी तुमच्यासोबत आलेलो आहे. वास्तविक या राऊंड म्हणजे ही जी डिसिजन आहे तो लास्ट डेट आपली वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संपूर्ण आयुर्वेदाची प्रोसेस पूर्ण करून घ्या अशा प्रकारचे निर्णय होते, परंतु आता निर्णय बदलण्यात आलेला आहे. एन सी एस एमच्या निर्णयानुसार आपल्याला चॉईस फिलिंग परत फ्रेश एकदा करून बी एम एस आणि बी एच एम एससाठी ॲडमिशनचा एक पर्याय महाराष्ट्र राज्यामधील व्हेकंट सीटमध्ये मेरिट कोट्यामधून किंवा मॅनेजमेंट कोटा ज्याला इन्स्टिट्यूशन कोट्यामधून आपल्याला ॲडमिशन करण्याची सुवर्णसंधी उपलब्ध होते. या संदर्भातल्या राऊंडच्या गाईडलाईन्स ज्या पब्लिश झाल्या आहेत नोटिफिकेशनच्या माध्यमातून ते तुम्हाला समोर मागण्यासाठी मी आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोणी कोणी भाग घेऊ शकतो ते एक मी सांगेल. या राऊंडसाठी हा आपल्याला special stray vacancy round for AYUSH and homeopathy AYUSH काउन्सिलिंगसाठीचा आहे. म्हणजे बी एम एस आणि बी एच एम एसमधले राहिलेल्या व्हेकंट सीट्स स्टेटमधील महाराष्ट्र राज्यामधील स्टेट कोट्याच्या पंच्याऐंशी टक्के मेरिट कोटा, त्याचबरोबर पंधरा टक्के I Q quota, B H M S आणि बी एम एसच्या साठीचं फ्रेश एक राऊंड आपल्याला डिक्लेअर होतो आहे आणि तो डिक्लेअर होण्यासाठी आपल्याला पहिली जी चॉईस फिलिंग केलेली आहे ती चॉईस फिलिंग आपण आपली रद्द होत झालेली आहे. आपल्याला नवीन फ्रेश चॉईस फिलिंग चालू होणार आहे, चालू झालेली आहे आणि ती आज नऊ वाजल्यापासून, आत्ता मी नऊ वाजताच हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणतोय, एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या नऊ वाजल्यापासून आत्तापासून चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. ह्याच्यामध्ये इलिजिबल कॅन्डिडेट कोण आहेत? आजपर्यंतच्या सर्व राऊंडमध्ये तुम्हाला कोणतंही कॉलेज मिळालेलं नाही, हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत कुठे ना कुठे ॲडमिशन घेतलेलं आहे ते विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल नाही.
ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंतच्या कोणत्याही राऊंडमध्ये बी एम एस आणि बी एच एम एसमध्ये जर एखादं सीट तुम्हाला मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही घेतलेलं नसेल तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडलेला असाल. राऊंड वन सोडून, राऊंड वनला फ्री एक्झिट असते, round two, round three, stray vacancy round one, two, three, four, five, six, seven म्हणजे सात राऊंड झालेत आपले. ह्या सगळे राऊंड आजपर्यंत झालेले, याच्यामध्ये तुम्हाला जर कॉलेजमध्ये एखादं सीट मिळालेलं असेल आणि ते तुम्ही जॉईन केलेलं नसेल तर तुम्ही या प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकत नाही. म्हणजे फक्त एलिजिबल कॅन्डिडेट्स यामध्ये भाग घेऊ शकतात. नवीन रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा, जे पाठीमागे नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये चॉईस फिलिंगची म्हणजेच ऑप्शन एंट्री करण्याची संधी उपलब्ध आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिली चॉईस फिलिंग ज्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे त्यांचा विचार होणार आहे का? नाही, ते नल झाले किंवा रद्द झाले किंवा डिलीट झाले. आता नवीन चॉईस फिलिंग आपल्याला करावे, त्यांचाच विचार होणार आहे. म्हणजे तुम्ही आता चॉईस फिलिंग नाही केली तर तुमचा विचार होणार आहे का? जरी तुम्ही एलिजिबल असाल तरीसुद्धा तुम्ही जर आत्ता चॉईस फिलिंग या राऊंडमध्ये केली नाही तर तुम्ही शंभर टक्के यामध्ये एलिजिबल, म्हणजे तुम्ही तुमचा विचार होणार नाही. फ्रेश रजिस्ट्रेशन करता येणार आहे का तुम्हाला? शंभर टक्के फ्रेश रजिस्ट्रेशन यामध्ये आपल्याला करता येणार नाही. दुसऱ्या गोष्ट, यामध्ये जर अलॉट झालेलं सीट असेल तर मात्र तुम्ही ते घेणं बंधनकारक आहे. तुम्ही हे जॉईन सीट घेतलंच पाहिजे, नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडतात. त्याचबरोबर तुमचं जे काही एक हजार रुपये भरलेलं डिपॉझिट आहे ते बाद होतं, प्रोसेसच्या बाहेर फेकला जाता. परंतु दोन हजार चोवीस पंचवीससाठी नीटसाठी तुम्हाला भाग घेता येतो, हे स्टेट काउन्सिलिंग आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे काही काळजी करण्याचे काम नाही. पण शक्यतो सरकारला कशाला त्रास देता बाबांनो, जर कॉलेजला जायचं असेल तर त्याची फीजची माहिती अगोदरच घ्या. ही फीज जर तुम्ही भरू शकत असाल किंवा तुमची कॅटेगरीची फीज भरू शकत असाल, आठ लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल आणि ओपन कॅटेगरी असेल किंवा इतर कोणतीही category S C S T सोडून असेल तर तुम्हाला पूर्ण फीज भरावी लागणार आहे. आणि त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला कॅटेगरी वाईजची फीज आहे ना ती भरावी लागणार आहे, कारण ही ऑनलाईन स्वरूपामध्येच राऊंड आहे. त्यामुळं यामध्ये सुद्धा तुम्हाला कॅटेगरीचं मेरिटमधलं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट तुम्हाला शंभर टक्के मिळालं आहे. त्यामुळं आणखी एक प्रश्न येतो की मला ह्याच्यात कॅटेगरी बेनिफिट फीजमधलं मिळणार आहे का, तर मिळणार आहे. हा पण टॉपिक महत्त्वाचा आहे. तुम्ही वेबसाईटवरती कॉलेजच्या जावा, त्याची फीज किती आहे बघा, स्टेट कोट्याची फीज किती आहे, इन्स्टिट्यूशन कोट्याची फीज किती आहे ते पण बघा. कॉलेजवरून माहिती घ्या फोन करून, तिथं हॉस्टेल, मेस, इतर सर्व सुविधा उपलब्ध आहेत का नाही, हे सर्व विचार करा, मगच तुम्ही ते कॉलेजचा चॉईस द्या. मात्र चॉईस दिल्यानंतर मिळाल्यानंतर तुम्ही घ्या शक्यतो, कारण का सी ई टी सेलला किंवा जे अथॉरिटी ॲडमिशन अथॉरिटी त्यांना खूप त्रास होतोय या माध्यमातून मला दिसतंय, आणि आपण सर्वजण त्रास देता. म्हणजे ॲडमिशनमध्ये चॉईस फिलिंग आपल्याला देण्यासाठी संधी उपलब्ध आहे आणि आपण मात्र चॉईस फिलिंग देतो आणि परत ॲडमिशन घेत नाही, असं व्हायला नाही पाहिजे. मग अशाच प्रकारचं वारंवार व्हायला लागलं तर मात्र तुम्हाला पेनल्टीसुद्धा पुढच्या काळामध्ये होऊ शकणार आहे, हे लक्षात घ्या. कारण काय की सी ई टी सेलला त्रास होत चालला आहे की बाबा किती राऊंड लावायचे किती, यावरती सुद्धा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे.
म्हणजे चॉईस जर समजा एकदा चॉईस फिलिंग केल्यानंतर पुन्हा पुढच्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग वगैरे होणार नाही, पुढे राऊंड होणार पण नाही, कारण का एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या नंतर कसल्याही प्रकारचा राऊंड होणार नाही, हे या ठिकाणी कट ऑफ डेट दिलेली आहे. याचा आपण सीट म्हणजे आपण जे काही वेळापत्रक आहे ते पाहूया. सीट मॅट्रिक्स जे आहे ते एकवीस डिसेंबरला म्हणजे आजच लागलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. एकवीस डिसेंबरच्या संध्याकाळी म्हणजे आज नऊ वाजल्यापासून ते तेवीस डिसेंबरच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे. पहिली चॉईस फिलिंग तुमची बाद झालेली आहे, आता नवीन चॉईस फिलिंग केलेलं आहे, त्यामुळं ज्यांनी चॉईस फिलिंग केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं यामध्ये विचार होणार नाही, त्यांची चॉईस फिलिंग डिलीट झालेली आहे. आत्ता फ्रेश चॉईस फिलिंग ह्या दोन दिवसात केली तरच तुमचा या राऊंडसाठी विचार होणार आहे, जरी तुम्ही इलिजिबल असाल तरीसुद्धा. आणि रिझल्ट आपल्याला चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला लागेल आणि मात्र जॉईनिंगची डेट आपल्याला पंचवीस डिसेंबरपासून अठ्ठावीस डिसेंबरच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला सी ई टी सेलच्या मार्फत होणाऱ्या प्रक्रियेला कॉलेज लेवलवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला कॉलेजचा जो ॲप्रोप्रिएट फीजचा डिमांड ड्राफ्ट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला जायचं आहे, हे लक्षात ठेवा. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसची लास्ट डेट आहे ॲडमिशनसाठी, त्याच्यापुढे शंभर टक्के या वर्षीची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली अशी समजायची. इथून पुढे तुम्हाला कसल्याही प्रकारचं ॲडमिशन होणार नाही, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वात या अनुषंगानं ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे असे सर्व विद्यार्थी या राऊंडसाठी भाग घ्या. आत्तापर्यंत मला माहीतच नव्हतं, चॉईस फिलिंग मी केलीच नाही, आत्ता चॉईस फिलिंग केली तरी चालते. मधल्या काही राऊंडमध्ये तुम्ही भाग घेतलेला असेल आणि तुम्ही इलिजिबल कॅन्डिडेट असाल तर मात्र ह्याच्यामध्ये चॉईस फिलिंग होते. सर्वांनी तुम्ही जाऊन आजपासून चालू करा. तुमची जर चॉईस फिलिंग होत असेल तर तुम्ही इलिजिबल आहे. मात्र तुम्ही पाठीमागे मी चॉईस फिलिंग केली होती आणि मला मिळालं नाही कॉलेज आणि आत्ता चॉईस फिलिंग जर नाही केली तर मात्र तुमचा विचार होणार नाही. तर ह्याच्यामध्ये फी माफी मिळणार आहे का? तर शंभर टक्के फी माफी मिळणार आहे. स्ट्रे वेकन्सी राऊंडला कुणी काही म्हणू दे, ऑनलाईन स्वरूपामध्ये महाडीबीटीवरती अर्ज करून तुम्हाला फीसाठीची सवलत शंभर टक्के मिळू शकणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना Physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, B P and B O, B M S, B H M S, B U M S, M B B S आणि B D S, all India quota, state quota, merit quota, N R I quota, N R I documents, N R आयचे सगळे नु नियम, स्टेट कोट्यामधले सर्वे round, round one two three त्याचे रूल्स आणि प्रत्येक कॉलेजवरती असणारा फी स्ट्रक्चर, त्याचा कट ऑफ, प्रत्येक round wise cut off, category wise cut off, category wise fees, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी, अदर स्टेट्समधील ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्याला सर्व प्रक्रियेचे मार्गदर्शन एका रूपखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील सर्वात आघाडीची संस्था आमची करिअर मेकिंग गायडन्स आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दिलेल्या सगळी इन्फॉर्मेशन वाचा. सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन आपल्याला आजपासून शेवटच्या टप्प्यापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ग्रुपमध्ये दोन हजार नीट neet U G दोन हजार पंचवीसच्या आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी येऊ शकतात. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे आता ह्या संदर्भामध्ये खूप साऱ्या बेनिफिशरी पण झालेल्या आहेत, अशा आपल्याकडे कितीतरी विद्यार्थी आहेत की जस्ट इलिजिबल म्हणजे एकशे सत्तावीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा M B B S management कोट्यामधून N R I कोट्यामधून मिळालेला आहे. बऱ्याच वेळा ह्यावर्षी मेरिटच्या सर्व गोष्टी आणि या अनुषंगानं सर्व असणाऱ्या डिटेल्स लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तशाच पद्धतीनं neet U G दोन हजार पंचवीसच्या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला इथून पुढचे एक जानेवारीपासून सुरू होत आहे. आपली paid counselling NEET U G दोन हजार पंचवीसचा ग्रुप सुरू झालेला आहे, आपल्या सर्वांना त्यामध्ये येऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक डोर स्टेपवरती प्रत्येक इन्फॉर्मेशन देण्याचा आम्ही जो प्रयत्न करतोय तो तुमच्यापर्यंत येण्या येऊ शकेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना आपलं इच्छित साध्य सिद्ध व्हावं याच्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.